एका विषारी फाशाची गोष्ट. ही एक खूप जुनी कथा आहे, पण ती आपल्याला अविचारीपणाचे धोके किती गंभीर असू शकतात हे शिकवते. तर चला, आज आपण या बोधकथेतून विचारपूर्वक कृती करण्याचं महत्त्व काय आहे ते जाणून घेऊया. हे जे वाक्य आहे ना, हे थेट Buddha आंच्या शिकवणीतून आलं आहे आणि खरं तर हेच आपल्या आजच्या विवेचनाचं केंद्र आहे. चला तर मग या वाक्यामागचा खोल अर्थ उलगडून पाहूया. ही गोष्ट सुरू होते जेतवनामध्ये, जिथे भगवान Buddha आंना त्यांच्या अनुयायांमध्ये एक गंभीर समस्या जाणवत होती. त्यांची चिंता त्यांच्या भिक्षूंबद्दल होती, जे कुठेतरी आपल्या मार्गापासून विचलित होत होते. तर मूळ समस्या होती तरी काय? ती होती चार आवश्यक वस्तूंचा निष्काळजी वापर. म्हणजे बघा, भिक्षू जे होते ते आपलं वस्त्र, अन्न, राहण्याची जागा आणि औषधं यांसारख्या अगदी मूलभूत गरजा सजगतेने नाही तर फक्त एक सवय म्हणून वापरत होते. आणि यामुळे काय होत होतं? त्यांच्यात आसक्ती वाढत होती आणि त्यांच्या आध्यात्मिक प्रगतीत एक मोठा अडथळा येत होता. इथे ना दोन मार्ग अगदी स्पष्ट दिसतात. एक आहे विचारपूर्वक वापराचा, जसं की फक्त थंडी वाजू नये म्हणून वस्त्र घालणं. हा सजगतेचा मार्ग सरळ मुक्तीकडे घेऊन जातो. पण याच्या अगदी उलट अविचारी वापर, तो थेट दुःखाच्या जगात म्हणजे खालच्या योनीत पुनर्जन्मास कारणीभूत ठरतो. आणि म्हणूनच Buddha याला प्राणघातक विष घेण्यासारखं म्हणतात.
आता हा इतका गंभीर मुद्दा अधिक सोप्या पद्धतीने समजवण्यासाठी गुरूंनी त्यांच्या एका पूर्वजन्माची कथा सांगायचं ठरवलं. या कथांना आपण जातक कथा म्हणून ओळखतो, ज्यातून आपल्याला खूप गहन शिकवण मिळते.
तर ही कथा आहे बनारसमधली. इथे दोन मुख्य पात्र आहेत. एक आहे अप्रामाणिक धूर्त खेळाडू आणि दुसरा आहे बोधिसत्व, म्हणजे बुद्धत्वाच्या मार्गावर असलेला जीव, जो त्यावेळी एक ज्ञानी जुगारी होता. अच्छा, तर त्या धूर्त खेळाडूची फसवण्याची पद्धत एकदम साधी होती, पण तेवढीच प्रभावी. तो काय करायचा, जोपर्यंत तो जिंकतोय तोपर्यंत खेळ चालू ठेवायचा. पण जसं त्याला वाटायचं की आता आपण हरणार आहोत, की लगेच एक फासा तोंडात टाकायचा आणि फासा हरवलाय असं नाटक करायचा. यामुळे काय व्हायचं की तो कधीच हरत नव्हता.
पण बोधिसत्वाची नजर खूप तीक्ष्ण होते. त्याच्या लक्षात आलं की हा माणूस फसवतोय आणि मग त्याने ठरवलं की या धूर्त खेळाडूला त्याच्याच खेळात हरवून चांगलाच धडा शिकवायचा.
आणि इथूनच कथेला एक जबरदस्त वळण मिळतं. बोधिसत्वाने एक अतिशय हुशारीचा सापळा रचला आणि त्या सापळ्याच्या केंद्रस्थानी होता एक विषारी फासा. मग बोधिसत्वाने नेमकं काय केलं? त्याने फाशांचा एक संच घेतला, त्यांना एका तीव्र विषाने माखलं, ते काळजीपूर्वक वाळवले आणि मग त्या धूर्त खेळाडूला खेळासाठी आव्हान दिलं. त्याची योजना आता पूर्णपणे तयार होती.
खेळ सुरू झाला आणि अगदी अपेक्षेप्रमाणे जसा तो धूर्त खेळाडू हरू लागला, तशी त्याने आपली नेहमीची युक्ती वापरली आणि एक फासा तोंडात टाकला. तो बोधिसत्वाच्या सापळ्यात बरोबर अडकला होता.
आणि त्याच क्षणी बोधिसत्वाने त्याला हे शब्द ऐकवले. या शब्दांमधून त्याची कृती तर उघड झालीच, पण आता त्या अविचारी कृतीचे परिणामही अटळ होते.
पण ही कथा फक्त शिक्षा देण्यापुरती नाहीये, ती त्याही पलीकडे जाते. इथे आपल्याला कठोर ज्ञानासोबत करुणेचं एक अनपेक्षित दर्शन घडतं.
फासा तोंडात टाकल्या टाकल्या विषाचा परिणाम दिसायला लागला. त्या धूर्त खेळाडूची अवस्था खूप बिकट झाली. तो वेदनेने तळमळू लागला आणि शेवटी जमिनीवर कोसळला. अविचारीपणाची शिक्षा त्याला तात्काळ मिळाली.
आणि इथेच बोधिसत्वाचं खरं मोठेपण दिसतं. त्या धूर्त खेळाडूला त्याच्या कर्माचं फळ मिळत असताना पाहूनही त्याच्याबद्दल द्वेष न बाळगता बोधिसत्वाने त्याचा जीव वाचवण्याचा निर्णय घेतला. हेच खरं ज्ञान आहे, नाही का, ज्यात शिक्षेसोबत करुणाही असते.
बोधिसत्वाने मग वेळ न घालवता औषधी वनस्पतींपासून उलटीचं औषध तयार केलं आणि त्याला पाजलं. विष बाहेर पडल्यावर त्याला बरं वाटावं म्हणून तूप, मध आणि साखरेचं एक शक्तिवर्धक पेय दिलं. आणि हो, पुन्हा कधी फसवणूक करू नकोस असा उपदेशही केला.
आता आपण पुन्हा एकदा कथेच्या मूळ संदर्भात परत येऊया. आठवत आहे, Buddha ही कथा आपल्या भिक्षूंना त्यांच्या समस्येवर उपाय म्हणून सांगत होते.
कथा संपवून Buddha आंनी त्या जुगारीच्या कथेचा संबंध थेट भिक्षूंच्या वागणुकीशी जोडला. त्यांनी समजावून सांगितलं की त्या कथेतील धूर्त जुगारी आणि तुम्ही स्वतः यात फारसा फरक नाहीये.
आणि हेच ते मूळ वाक्य आहे ज्याने आपण सुरुवात केली होती. जसं त्या जुगारीने परिणामांचा विचार न करता फासा गिळला, अगदी तसंच भिक्षू आवश्यक वस्तूंचा अविचारीपणे वापर करून एक प्रकारचं आध्यात्मिक विष घेत होते. आणि दोन्ही कृतींचा शेवट हा दुःखदच होता.
आणि शेवटी जातक कथेच्या परंपरेनुसार Buddha आंनी सांगितलं की त्या गोष्टीतला ज्ञानी जुगारी दुसरं तिसरं कोणी नसून ते स्वतःच त्यांच्या पूर्वजन्मात होते. या गोष्टीमुळे त्यांच्या शिकवणीला आणखी अधिकार आणि वजन प्राप्त झालं.
ही प्राचीन कथा जाता जाता आपल्याला एक आधुनिक प्रश्न विचारून जाते. आपल्या रोजच्या जीवनात आपल्या नकळत केलेल्या अविचारी कृतींमध्ये आणि सवयींमध्ये अशी कोणती अदृश्य विष लपलेली आहेत जी हळूहळू आपल्याला आतून हानी पोचवत आहेत? याचा विचार करणं खरंच खूप महत्त्वाचं आहे.